Shri Swami Samarth. Hello, नमस्ते. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आज आहे पोळा आणि इथे बघा आम्ही पोळ्याची तयारी करतोय. जे मातीचे बैल असतात ना, त्या मातीच्या बैलांना मी कलर लावत आहे. हे बघा,
बेटा.
असा कलर लावतात, मस्त सजवतात. आज खूप मजा आली पोळ्याच्या सणानिमित्त.
याचे शिंग पाय कितले मस्त बनवले. याचे शिंग मला आवडते.
इथे मी बैलाला कलर करत आहे. त्यानंतर मी स्वामींची पूजा करून घेतली. माझे दिवसाचा नित्य नियम आहे सकाळी उठून स्वामींची पूजा करायची. इथे माझी पूजा संपन्न झाली आहे आणि आजचा दिवस तर आम्ही बघूया कसा निघतो, कारण पोळ्याच्या दिवशी आमच्या गावात खूप मजा येते. हे बघा, असे दृश्य दिसत असतात. आज सर्वीकडे बैलच दिसणार आहे. हे बघा, त्या ताई तिथे त्यांच्या बैलांच्या पूजा करतात आहे. बघा, हे दादा ना आता यांचे जे बैल आहेत त्यांना मारुतीच्या मंदिरावरती घेऊन गेले होते आणि हे मारुतीच्या मंदिराहून आल्यानंतर घरी पूजन करतात. इथे बघा, हे पण मारुतीच्या मंदिरावरती घेऊन जाण्याची तयारी करत आहेत त्यांच्या बैलांची.
तुम्ही घाबरताय?
इथे आम्ही पण आमच्या घरी पूजन संपन्न करून घेतलं आहे. मातींच्या बैलांचं हे करावं लागतं आणि प्रत्येक घरामध्ये अशी पूजा होत असते. त्यानंतर आमच्या घरीसुद्धा नंदी महाराज आले होते. बघा, अरे वा, किती सुंदर ना. मी इथे त्यांचं पूजन केलं. मला थोडीशी भीती वाटत होती, कारण मी पहिल्या वेळाच असं पूजन केलं आहे. खूप आनंदही होत होता आणि किती सुंदर सजवलं आहे ना बैलांना. खूप मस्त दिसतात, खूप शांत होते हे नंदी महाराज. माझी आई मला सांगत होती.
असं बरं रे असा.
हे आमच्या आत्याच्या घरचे बैल आहे आणि ह्या आत्याचा मुलगा आहे. मान असतो ना भाच्याचा, तर येतात मामाच्या घरी असे बैल घेऊन, तर यांचे पूजन करायला आणलं होतं. ह्या आत्याचा मुलगा आहे. खूप भारी वाटते आजच्या दिवशी, मला तर एकदम मजा येत होती. खूप आनंदात गेला पोळ्याचा दिवस. यांना नारळ पण देतात हं, पूजा करताना नारळ पण द्यायचं. पण आमचं झालं असं ना नेमकं, मी त्या साईडला व्हिडिओ बनवत होती आणि इथे हा येऊन गेला होता घरी, तर मी विसरून गेली नारळ द्यायचं. नंतर मग आईने नारळ दिलं त्यांना. आणि खूप एन्जॉय करा. तुम्ही देखील तुमच्या गावा साईडला कोणी राहत असतील नातेवाईक तर एक वेळा त्यांच्याकडे या, नक्की या.
बघा किती जल्लोषमध्ये साजरा केला जातो पोळ्याचा सण. पोळ्याचा सण ह्या शेतकरी राजाकरता खूप महत्त्वाचा असतो. बघा पैशांनी त्यांना ओवाळतात आहे. खूप भारी, म्हणजे एक नंबरच सण असतो गावाकडे ह्या पोळ्याचा. आता यांची तयारी झालेली आहे आणि आता यांना हे घेऊन जात आहे मारुती मंदिरावरती. हे मारुती मंदिरावरती घेऊन जातील, तिथे नारळ फोडतील, त्यानंतर यांना परत गावामध्ये मिरवणूक करून घरी आणतील आणि मग त्यांना घरी खायला देतात चारा. मग धान्य जे असतं ते धान्य, पुरणाची पोळी याचं पूजन करून यांना नैवेद्य देतात आणि मग दुपारच्या वेळेस पोळा फुटतो, मग तिथे घेऊन जातात. पोळ्याची खूप अशी सुंदर व्यवस्था केलेली असते, तिथे स्पर्धा असते आणि त्या स्पर्धेमध्ये जो बैल जिंकतो त्याला काहीतरी बक्षीस भेटतं. अशा रीते पोळा साजरा केला जातो.